मित्रांनो, आता गावलेले असं दोन गावली आहेत जाड्यातली, वाईट मोठी साईज आहे त्यांची. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं लाडको gabitmanus माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करताय. मित्रांनो, पारंपरिक पद्धतीचे धंदे खूप असत, पण आता असे कसे पारंपरिक पद्धतीने कोण धंदे करणार नाही आणि ते बघू काही गावणार नाही. त्याच्यामुळे आज आम्ही जातो यण. यण ही पद्धत पारंपरिक असा, पारंपरिक पद्धत म्हणजे किनाऱ्याकडे पाय वसाडी वांगडा धरतात मासे. ते कसे कसे काय काय तर तुमका व्हिडिओ बघून गावताला. माझ्या वांगडा असा ह्यो विराज आमचो जाबळी ह्यो आणि आमचो यश दादूस तो आपलो खाण्यावर यण घेतल्यास. आता चला तर बघूया आम्ही काय करतो ते. तर मित्रांनो, ही असा यण, ही अशी करतो, खालते शिसा असता आणि ही बारीक अशी असता आणि हे दोन्ही वाटे काटिये लावलेले असतात. कित्याक तर ते धरूक ते तुमका समजतला. आता मी व्हिडिओ जेव्हा दाखयतले काय कसा कसा धरतो ता. चला तर आता बघूया. मित्रांनो, हा बघा, आमका पहिल्या ह्याका बारीक नग गावला, बारीक शिरियाळा. हे गावलेला आता परत एक शिरियाळा. मोठी आहे, दोन मोठी आहे. ये ना पुढे. बघ. मित्रांनो, आता गावलेले असं दोन गावली आहे जाड्यातली, वाईट मोठी साईज आहे त्यांची. ते आता जाबळे घालतो. दोन दोन तीन नग असत. रावसाय असा, गरमाटो असा, सुळो असा. मित्रांनो, हे बघा, ह्यो रावस बारको आणि ह्यो सुळो आता गावले. मित्रांनो, कसा माहिती आम्हा ह्या मासे गावतात बिवतात ह्या इम्पॉर्टंट नाही, पण ही एक पारंपरिक पद्धत आहे, ही सगळ्यांका कोणाक समजा होई म्हणून ह्यो आमचा उद्देश असा. ह्यो कशी आता पारंपरिक पद्धत ही काही कोण करणार ना, सगळे मोठे मोठे धंदे आले, सगळा ह्या झाला पुढे पुढे गेला त्याबरोबर तसा आला. त्याच्यामुळे ही आम्ही एक पद्धत असा ती तुमका दाखवतो प्रयत्न केलो. दोन चार नग गावलेले असत.
हो आणि शेंगाट. मित्रांनो, तुफानात ह्या दर्याचा पाणी असा किती आता माहिती आहे, जाड चॉकलेटी चॉकलेटी. हयसर जरी माती असली मा तर बाहेर बाहेर गेल्याला सबन चिखल असता मित्रांनो. मित्रांनो, चिखल मग येतो मा काडाकाड झाली काय पाणी कसा जोर येता पाणी, त्याच्यामुळे तो उखळा येता, तो उमळा येता, मग येता पाणी सगळा चिखलटी जाता म्हणा तितक्या टायमात. मग परत कसा थंड झाला तुफानी पण निवाळा का पाणी आपण निवाळाला साफ जाताला, ह्यो चिखल मग जाऊन जमिनीत बसता. ह्या असा असता चिखल चिखल बाहेर बीर असता सबन, माती नसता सबन बाहेर बीर, समजला मा. सध्या तर मित्रांनो ह्या बारीक सारीक नग गावलेले असत, अजून काय तसा नेटी गावांक नाही, पण बघ या गावात पुढे आणखी टाइम असा भरती जाव, पाणी सुकला सबन, भरती झाली काय मग गावतले आमका मासे असा वाटता, पण बघूया. मित्रांनो, ही यण या दोन्ही वाटे कसे दांडे बांधू होय आणि वरसून काय निस्ती दोरी, पण हैसर शिसा घालू काय कित्याक तर जमनीक व्यवस्थित रावा काय म्हणा, पाणी खळखळ जाता तेव्हा व्यवस्थित अशी मणी मारून घेऊ होय, वजन होय आणि दोन्ही वाटेन मग असं माणसानं धरू आणि वरते काय नसतं नुसती आसार घालू, अशी ही यण असता आमची. मग आमच्या गजालीक बातमेक स्लॅटर इलो कसा काय चालला ती आम्ही यण लायतो ते बघून. मित्रांनो, शेवटी हे आमका इतके मासे गावले म्हणजे कसं आम्ही आता लाईनो नाही कित्याक काय गावना नाही. ह्या बघ मित्रांनो, ह्या कसला जीवाना तेकला काय माहिती नाही. जिता असा जिता असा. जितो असा. ह्यो आमचो सर्प मित्र भाई गो, तो दाखवतलो तुमका आता काठी धरून देतो. आणि ह्यो कसलो असा तो माहिती नाही मित्रांनो, ह्या निराळाच असा काय तुमका कोणाक माहिती असला तर बघा आणि सांगा कमेंट करून. पाणी असून दिला वाटता ह्या काहीतरी निराळाच असा हा गणित ह्या.
मित्रांनो, अशी मी कितकी तरी बघले, 100,000 इतकी बघून ह्या माझ्या दाया दिसत ना माका मित्रांनो.
दाया अजून. मित्रांनो, इथं वाटेत कसला जीवाना जाता जाता गावला तर कसला तर माहिती नाही. तुमका जर कोणाक माहिती असला तर कमेंट करून नक्की सांगा. इथं पहिल्यांदा आम्ही बघला, आमका काय माहिती नाही. आणि आता आम्ही यण बिण लायलो आणि जातो घरात, पाणी भराक लागला आणि मासे काय तसे काय नेटी गावाक नाही, बारीक सारीक गावले ते घेतले जातो. आणि तुमका काय मित्रांनो दाखवतो होता की पारंपरिक पद्धती कशी ही यण पद्धतीन कशी मासेमारी करतात ती करी होते त्या वक्तार, म्हणजे त्यांका त्या वक्तार मासे गावत. आणि आता कसे मोठे मोठे धंदे झाले ना, त्याच्यामुळे हे धंदे आता फाटीफाटी रावले. मित्रांनो, तुम्ही जर आता माझ्या चॅनलवर नवीन असात बघित असल्यात तर चॅनल सबस्क्राईब करू विसरा नका आणि लाईक फाईक काय काय करा, घंटा फंटा वाजया. आणि आता भेटाया पुढल्या व्हिडिओ, तोसर धन्यवाद.